अजित पवार अंतर्गत गटबाजीमुळे बारामती नगराध्यक्षपदी माळेगाव पॅटर्न राबविणार का? जय पवार यांच्या नावाची चर्चा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच एका सार्वजनिक कार्यक्रमात केलेल्या वक्तव्यामुळे बारामतीच्या राजकारणात नवा चर्चेचा विषय निर्माण झालाय. नगराध्यक्ष पदासाठी ते आता माळेगाव पॅटर्न राबविणार का, असा प्रश्न स्थानिक राजकीय वर्तुळात विचारला जातोय. काही दिवसांपूर्वी बारामतीत झालेल्या कार्यक्रमादरम्यान अजित पवार म्हणाले, मागील निवडणुकीत मी माझ्या मनातील नगराध्यक्ष कोण आहे हे कुणालाही सांगितलं नव्हतं. मात्र माजी नगराध्यक्षा पौर्णिमा तावरे यांनी मोठेपणा दाखवत उद्धव गावडे यांची शिफारस केली होती. याच पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी पुढे स्पष्ट केलं की मी नगराध्यक्षा म्हणून पौर्णिमा तावरे यांची इच्छा नसताना नाव जाहीर केले.
पौर्णिमाला मी ओपन जागेवर नगराध्यक्ष केलं. ती मला, तिला विचार कुठं बसली ती, तिला विचार. तिने मला उद्धव गावडेचं नाव सांगितलं होतं, दादा उद्धव गावडे ओबीसी मध्ये बसतात, त्यांना तिकीट द्या. तिला काय माहिती मी तिला देणार आहे. आणि मी तिला तिकीट दिलं, निवडून आणलं, तिनं 5 वर्ष काम केलं. सांग.
पौर्णिमा वैभव तावरे या बारामती नगर परिषदेतून प्रचंड मतांनी विजयी झाल्या होत्या. त्यांच्या विजयामुळे अजित पवार यांच्या पारंपरिक विरोधकाला मोठा धक्का बसला होता. त्यामुळे त्या काळात तावरे यांचा विजय आणि कार्यशैली ही राज्यभर चर्चेचा विषय ठरली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही त्यांच्या कामाचं कौतुक करत भाषणातून त्यांना शाबासकी दिली होती. मात्र नागरिक आणि कार्यकर्त्यांमधून असंही मत व्यक्त केलं गेलं की एक महिला म्हणून पौर्णिमा तावरे यांना पक्षातील काही लोकांकडून गेल्या 5 वर्षात प्रचंड त्रास सहन करावा लागला, तरीही त्यांनी पक्षनिष्ठा जपत आपलं काम प्रामाणिकपणे केलं. माळेगाव सहकारी साखर कारखान्याप्रमाणे बारामती नगरपालिकेअंतर्गत गटबाजीमुळे तसा प्रयोग होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जाते. बारामतीमध्येही पक्षातील अंतर्गत गटबाजीमुळे, स्वतःच्या मनमानी कारभारामुळे, नगरपालिकेत स्वतःच निर्णय घेणाऱ्या पुढाकारांमुळे जय पवार यांच्या नावाची चर्चा सुरू झाली असून बारामतीच्या स्थानिक राजकारणात या चर्चेमुळे मोठी खळबळ उडाली आहे. तसेच पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांनीही जय पवार यांच्या नावाला पसंती दिल्याचे व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालेत. आता अजित पवार यांच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
बारामतीमध्ये या विषयावरती मेळावा असताना तिथे इच्छुकांनी त्या ठिकाणी अर्ज करावेत वगैरे असं पक्षाच्या दृष्टीने, पक्षाच्या वतीनं मी त्या ठिकाणी ते जाहीर केलं. जाहीर केल्यानंतर बाहेर पडताना तिथं मेळाव्यामध्ये कुणीच काही बोललो नाही. बाहेर पडताना काही पत्रकारांनी मला छेडलं असताना पत्रकारांनी, तिथल्या लोकल पत्रकारांनी मला माहिती दिली, प्रश्न विचारला की जयदादा पवार या नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. वास्तविक मी जिल्हाध्यक्ष जरी असलो तरी जयदादा पवारांचे वडील हे आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. आता राष्ट्रीय अध्यक्षांचा मुलगा त्या नगरपालिकेमध्ये उमेदवारासाठी इच्छुक आहे का नाही हे बाहेर लोकांनी चर्चा करणं स्वाभाविक आहे. पण मला अजून तरी या क्षणापर्यंत कोणी त्या विषयावरती विचारलं नाही. घरात त्यांच्या घरामध्ये तो विषय काय झालाय किंवा काय असंही नाही. जयदादांची माझी अनेक दिवसापासून गाठही नाही, त्यामुळे याविषयी काही कल्पना नाही. परंतु जर समजा इच्छुक पक्षामध्ये कोणी होऊ शकतं, तर त्यात ते इच्छुक झाले असतील तर त्यांचं नाव तिथल्या बारामतीतल्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी घेतलं असेल तर त्यामध्ये काही गैर आहे असं मला तरी वाटत नाही. त्यावरती विचारविनिमय होईल आणि योग्य तो निर्णय तिथले असलेले नेते म्हणजे आमचे राष्ट्रीय नेते आहेत अजितदादा, तेच त्यावरती निर्णय घेणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.